श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सर्वांचे कल्याण हो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यामध्ये कधीही कोणाच्या मागे मागे न करता स्वतःचा गेलेला मान परत मिळवायचा असेल तर ह्या काही गोष्टी तुम्ही नक्की कराव्यात. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या आयुष्यामध्ये असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता तरीही लोक तुमचा अपमान करतात. समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची किंमत कमी करत असतो दुसऱ्यांसमोर. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या तुम्हाला करायच्या आहे. जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल किंवा तुमची किंमत करत नसेल तेव्हा या गोष्टी तुमचा मान, तुमची किंमत नक्कीच मिळवून देतील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कोणाच्याही मागे न पडता, कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल. या गोष्टींनी कोणालाही तुम्हाला विनंती न करता, कोणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची किंमत परत मिळेल. तर बघूया त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या. ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं त्या दिवशी त्याला तुम्ही तुमच्या आयुष्यातून मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलं आहे त्याला जाऊ द्या, त्याला मोकळे करा, त्यासाठी रस्ता मोकळा करा, त्याला वाटेल तिथे जाऊ द्या. तुमच्या आयुष्यातून त्याला काढून टाका. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काहीच फरक पडणार नाही किंवा तुमचं काहीही अडत नाही, तुम्ही त्याच्यासाठी रडणार नाही. मग भले तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठले तरी सुद्धा, तुम्हाला कितीही वाईट वाटत असले तरी सुद्धा तुम्ही ते दाखवू नका. ते तुम्ही आवर्जून जपून ठेवा, स्वतःला सांभाळून घ्या. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलं आहे हे दाखवू नका. चेहऱ्यावर अजिबातच तुम्ही त्याची जाणीव होऊ देऊ नका. ज्यांना जायचं आहे ना ते जातील, तुमच्या आयुष्यातून मोकळे करा त्यांना आणि त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या, त्यांच्या वाटा मोकळ्या करा. तुम्ही तुमच्या मार्गाने जा. जिथे आपल्याला मानणे, जिथे आपल्याला अपमान होतो तिथे त्या लोकांपासून तुम्ही दूर राहा. जिथे न थांबलेलंच केव्हाही चांगलं असतं आणि तेच बरोबर सुद्धा असतं. हे माहीत आहे की समोरच्याला असं सहजासहजी मनातून आपल्याला काढता येत नाही, आयुष्यातून त्यांना काढता येत नाही, हे खूप अवघड आहे. पण जर समोरच्यालाच जर तुमची किंमत नसेल तर त्याला धरून ठेवण्यात काहीही उपयोग नाही, तिथे आपल्याला फक्त त्रासच होणार. सहमत असाल तर लगेच होय देवा असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, वाईट वाईट व्यक्ती जेव्हा आपण संत आहोत असे ढोंग करते तेव्हा ते सर्वात वाईट असते. त्यामुळे अशा वाईट आणि ढोंगी कपटी लोकांपासून तुम्ही दूर राहा. भांडखोर माणसांजवळ शब्दांचा तुटवडा असतो, त्यामुळे ते नको नको ते शब्द सारखे बडबडत असतात. अशी व्यक्ती आपल्या कानांवरती त्यांचे शब्द पडता कामा नये. त्यांचे शब्द आपल्याला आपल्या आयुष्यातून खूप निरागसता निर्माण करत असतात. त्यामुळे अशा लोकांच्या संगतीत न राहणे हेच योग्य. सतत देवाच्या, परमेश्वराच्या, ईश्वराच्या, स्वामी माऊलींच्या नामस्मरणात राहिलेले हे कितीही चांगले अशा व्यक्तींच्या सहवासात राहण्यापेक्षा. कारण स्वामी माऊली आपल्याला कधीच वाईट मार्गाने जाण्याचा संदेश देत नाही. कायम आपल्या भक्तांसोबत कायमच आपली स्वामी माऊली राहते. त्यांचे चांगले व्हावे एवढीच अपेक्षा आपल्या देवाची असते आपल्याकडे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्यामुळे तू आलेल्या संकटांना घाबरून जाऊ नकोस. मूर्ख माणूस शांत बसू शकत नाही. काही ना काही उद्योग तो नक्कीच करणार. ऐश्वर्याला सर्व दरवाजे खुले असतात. बाळा, तुम्ही फक्त प्रयत्न करत राहा. ज्याप्रमाणे हिराला घासल्याशिवाय चकाकी येत नाही, त्याचप्रमाणे जीवनात येणाऱ्या संकटांशिवाय माणूस परिपक्व होत नाही. अरे, संकटेही आपल्याला आयुष्यात खंबीर बनवण्यासाठीच येत असतात. देव सुद्धा आपली परीक्षा पाहत असतो की माझा भक्त किती खरा आहे. जे कठीण आहे आणि सोपे आहे असे मूर्ख माणूस समजतो आणि अपयशी होतो. म्हणून तुम्ही मूर्ख माणसांच्या सहवासात राहू नका. स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींचे चिंतन करा. देव म्हणतात, बाळा, माझे नामस्मरण कर. मनुष्य फक्त भाकरीवर जगू शकत नाही किंवा फक्त त्याला अन्न असून चालत नाही. त्याला थोडे मायेचे बळ सुद्धा लागते. ते तुला माझ्याकडून मिळणार आहे. होय बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू माझा सच्चा भक्त आहेस. होय बाळा, माणूस हजारो एकर जमिनीचा मालक असला तरी त्याच्या चिरनिद्रेसाठी 5 फुटच जागा लागते. त्यामुळे तू हाव करू नकोस, मरमर करू नकोस. आहे त्यात समाधानी राहायला शिक. बाळा, आनंदी राहण्यासाठी पैसा लागत नाही. फक्त तू अनुभव घे. अनुभवातून माणूस अनेक गोष्टी शिकतो आणि त्यातून तो आनंदी राहतो. तू आनंदी राहा बाळा. एखादी व्यक्ती बोलत नसली तरी आत्मपरीक्षण करीत असते. त्यामुळे तू मला बोल, तू दुःखी राहू नकोस. तुझ्या सर्व व्यथा मला तू सांग. बाळा, मनुष्याचे स्वतःचे घर हा त्याचा किल्ला असतो. स्वतःच्या घराला, स्वतःच्या जवळच्या माणसांना तू जप. तू कायम आनंदी समाधानी राहशील. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. नेहमी त्या व्यक्तीसोबत जोडली जा जो व्यक्ती नेहमी संकटामध्ये तुमच्या सोबत असते, सुखदुःखामध्ये तुमच्या सोबत असते, पण तुम्ही त्याची किंमत केली नाही. जोपर्यंत तो जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे आणि जी व्यक्ती म्हणजे ती तुम्ही स्वतः आहात. त्याची तुम्ही कधीच किंमत करत नाही. स्वतःसोबत जोडले जा, स्वतःकडे वेळ द्या. जेवढा वेळ तुम्हाला समोरच्याला देता येतं तो मात्र निघून गेला तुमच्या आयुष्यातून. तेवढाच वेळ जर तुम्ही स्वतःसाठी दिला असता, स्वतःचा आनंद कशामध्ये आहे हे शोधण्यामध्ये द्या. आपल्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहू नका. आणि हे स्वतः स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. दुसऱ्यांमध्ये तुमचा आनंद शोधू नका. जर तुम्हाला हे जमलं तर आयुष्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टीचा कधीच त्रास होणार नाही की तुमच्या आयुष्यातून कोणी निघून जाते की कोण राहते, कोणी गेलंय आणि कोणी तुम्हाला सोडले यांनी तुम्हाला कधीच फरक पडणार नाही. तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास कधीच होणार नाही. तुम्ही त्रासही कधी करून घेणार नाही स्वतःला की तुम्हाला कोणी सोडून गेले. मनाला तुम्ही शांत ठेवा आणि ते शांत ठेवता आलं पाहिजे. कुठलीही भावना, कुठलाही राग, कुठलाही त्रास नको, द्वेष नको, बदल्याची भावना सुद्धा नको. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका. शांत राहून लढायला शिका. शांत राहून जिंकायला शिका आणि आपला मान परत मिळवायला सुद्धा शिका. स्वतःला शांत कसे ठेवणार तर स्वतःबद्दल चांगला विचार करून, कोणी मला काहीही बोललं, कोणी मला किती माझा अपमान केला तरी माझी किंमत कमी करणार नाही, कारण मी चांगला आहे हे मला माहीत आहे. माझी किंमत मी कमी होऊ देणार नाही. ही गोष्ट तुम्ही कायम आपल्या डोक्यात ठेवा. कोणाच्या कितीही काही वाईट म्हणण्याने तुम्ही वाईट ठरणार नाही. स्वतःला यासाठी तुम्ही तयार करा. तुम्ही तयार करा स्वतःसाठी, तयार व्हा स्वतःसाठी. तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, संकटामुळे माणुसकी काही निर्माण होत नाही, परंतु भरभराट माणसाला राक्षस बनवते. होय बाळा, संकट कितीही मोठे असली तरी न डगमगता त्याच्याशी दोन हात तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला यश प्राप्ती होणार. घटना घडल्यानंतर मूर्ख सुद्धा शहाणा ठरतो, त्यामुळे आपल्या हातून चूक होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. कृती आपल्या हातात असते, परिणाम ईश्वराच्या हाती असते. तुम्ही चांगले कर्म करा, बाकी सर्व तुम्ही देवांवरती, स्वामी माऊलींवरती सोपवून द्या. स्वामी आपलं कधीच वाईट करणार नाहीत. सहमत असाल तर होय स्वामी I love you God असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कृती केवळ विचारातून निर्माण होत नाही तर ती जबाबदारीतून निर्माण होते. नशीबवान माणसाला विरोध करायला देवाजवळ सुद्धा कमी ताकद लागते. मनुष्य सवयीप्रमाणे जाणतेपणे जे सत्य आचरण करतो त्याचा एकच धर्म, तो म्हणजे देवावरती विश्वास. संयम ठेवा, वेळ प्रत्येकाची येते, वेळेचा नेहमी सदुपयोग करा. गेलेली वेळ परत येत नाही. सर्वच खरे प्रेम प्रशंसेवर अवलंबून असते. सर्वांना ज्ञानाची गरज असते, पण मोबदला देण्याची तयारी नसते. कष्टाचे फळ जास्त काळ टिकते बाळा, त्यामुळे तू कष्ट कर, नक्कीच तुला फळ भेटेल. तू कष्ट कर बाळा. मानवी आनंद क्षणभंगूर आहे. श्रीमंत माणूस बनण्याआधी एक चांगला माणूस बना, एक चांगली व्यक्ती बना. आपले संपूर्ण ज्ञान आपल्याला आपले अज्ञान किती आहे याची जाणीव करून देतो. आयुष्य थोडंच असावं बाळा, पण आपल्या माणसाला ओढ लावलेलं असावं. आपला सर्व चांगुलपणा हा फाटक्या चिन्हाप्रमाणे असतो.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर तुम्हाला खूप लोकांची सहानुभूती, प्रशंसा मिळवायची असेल तर तुम्ही त्यांना असंस्कृत आणि जास्तीत जास्त मूर्खपणाच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. जर तुम्हाला तुमची गुणवत्ता राखायची असेल तर दुसऱ्याची गुणवत्ता मान्य करा. जर तुम्हाला आम्ही रडावे असे वाटत असेल तर तुम्हाला स्वतः दुःखाची जाणीव झाली पाहिजे. जर तुम्हाला खरे खरे स्वातंत्र्य उपभोगायचे असेल तर तुम्ही स्वतः तत्वज्ञानाचे गुलाम झाले पाहिजे. अज्ञानीपणा व चुका या गोष्टी पाणी आणि भाकरी इतकीच जगण्यासाठी आवश्यक आहे. अज्ञान हा वातावरणातील बिघाड असतो. एक प्रकारे असे वाईट मार्गाने मिळवलेले वाईट मार्गानेच खर्च होते बाळा. त्यामुळे तू मेहनतीने कमव बाळा. तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही खूप मोठी ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ उरत नाही त्यांच्या चुका काढण्यासाठी. तुमच्या भावना दुखावल्या का, तुम्हाला त्रास दिला की तरीही तुम्ही गोष्टी काही फरक पडत नाही, कारण तुम्ही या सगळ्या पलीकडे गेलेले असता. त्यासाठी आधी स्वतःला तुम्ही वेळ द्या. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याच भावना ह्या वाईट ठेवू नका. लोकांच्या मागे गेला तर लोक हाती लागणार नाहीत. त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेला तर आपली स्वप्न पूर्ण होतील. तुमचे यश इतके बोलू द्या, इतके तुम्ही यशस्वी बना की लोकांना जाणून बुजून सुद्धा तुमच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. तुमची स्वप्न, तुमचं यश तुम्हाला जो मान परत मिळवून देतील जे तुम्ही गमावलेला आहात. म्हणून लोकांच्या मागे पडणं सोडा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या मागे पडा, स्वतःच्या ध्येयाला पूर्ण करण्याच्या मागे पडा. तेव्हा जर तुमची स्वप्न पूर्ण होतील. बाळा, तुम्ही तुमची किंमत वाढवली तर एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा की पुन्हा त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यामध्ये एंट्री देऊ नका ज्याने तुम्हाला तुमच्या वाईट काळात तुमची साथ सोडली आहे. लोकांच्या मागे पळणं सोडा. लोक हे आज आहेत तर उद्या नाही, पण आपण हे कायम आपल्या सोबत असतो, कायम आपल्याला आपलीच साथ मिळते. त्यामुळे आपले स्वतःचं मन जपा, स्वतःची इच्छा पूर्ण करा, स्वतःचे स्वप्न पूर्ण करा. तुम्ही स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या मार्गाने चाला. स्वामी माऊली कायम आपल्या पाठीशी आहेत, कायम आपल्या प्रिय भक्तांच्या मागे पुढेच स्वामी असते. आपण स्वामी माऊलींना हाक देतो, आपली हाक ऐकून स्वामी माऊली आपल्या मागे पुढे असते. आपले प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपले आयुष्य हे आनंदी, सुखमय, प्रेमळ असे बनवण्यासाठी स्वामी माऊली आपल्याला खूप लाड करत असते, खूप प्रेम करत असते, कारण आपण स्वामींचे लाडके भक्त आहोत. इथे पाहिजे ती आपली स्वामी भक्ती. त्यामुळे तुम्ही क्षणाचाही विलंब न करता लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa आणि मी स्वामींचा सच्चा भक्त आहे, मी देवाचा देव माझा असे टाईप करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण आपली माऊली, आपली आई कधीच आपली साथ सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ.